खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या विकास निधीतून आणि माजी सभापती नरेंद्र कुलकर्णी यांच्या प्रयत्नातनं प्रभाग क्रमांक 13 मधील गुजर गल्ली भागातील श्रीपाद ग्रंथ भांडार ते लक्ष्मी कारंजा चौक आणि स्वामी विवेकानंद चौक ते दोबोटी चिरा मशिदीपर्यंतच्या रस्त्याचं डांबरीकरण कामाचा शुभारंभ नुकताच करण्यात आला. खासदार डॉक्टर सुजय विखे यांच्या स्थानिक विकास निधीतून आणि माजी सभापती नरेंद्र कुलकर्णी यांच्या प्रयत्नातनं प्रभाग क्रमांक 13 मधील गुजरगल्ली भागातील श्रीपाद ग्रंथ भांडार ते लक्ष्मी कारंजा चौक आणि स्वामी विवेकानंद चौक ते दोबोटी चिरा मशिदीपर्यंतच्या रस्त्याचं डांबरीकरण कामाचा शुभारंभ शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांच्या हस्ते झाला. यावेळी अध्यक्षस्थानाहून महेंद्र गंधे बोलत होते. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते सुनील रामदासी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह वाल्मिक कुलकर्णी, भारतीय जनता पार्टीचे ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष किशोर डागवाले, अजय चितळे, मनोज लोंढे, सुभाष दारव्हेकर, गायत्री कुलकर्णी आदींसह परिसरातील महिला आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी अनिल शिंदे, महेंद्र गंधे म्हणाले, नगरचे खासदार सुजय विखे यांनी नगर शहराच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा विकास निधी आणला आहे. त्यामुळे शहरामध्ये विकास कामे होत आहेत.
माननीय खासदार सुजयदादा विखे यांच्या निधीतून या डांबरीकरण कामाचा शुभारंभ झाला. त्या प्रसंगी या ठिकाणी सर्वच नगरसेवक आणि मान्यवर उपस्थित, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि देशामध्ये नरेंद्रजी मोदी आणि MAHARASHTRA मध्ये एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून जे काम या MAHARASHTRA मध्ये चालू आहे त्याचंच एक प्रतीक म्हणून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे खासदार यांनी नगर शहरामध्ये कोट्यावधी रुपये निधी दिला. मी खरं तर आत्तापर्यंत कोणत्याही खासदाराने या ठिकाणी कुठला निधी नाही दिला. मी खासदार सुजयदादा विखे यांचं मनापासून असं कौतुक करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद.
डॉक्टर सुजयजी विखे पाटील यांच्या प्रयत्नातनं गुजर गल्लीमधील डांबरीकरणाचं काम सुरू होत आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी व MAHARASHTRA चे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी सुधारणेचा जो झंझावात लावलेला आहे, या माध्यमातनं MAHARASHTRA ची व देशाची तसेच नगर शहराची देखील प्रगती होत आहे. येणाऱ्या काळात माझी आपणाला सर्वांना विनंती आहे की मोदींच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहून या देशाला प्रगतीपथावर नेण्याचं काम आपण करावं. धन्यवाद. जय हिंद.
यावेळी बोलताना नरेंद्र कुलकर्णी म्हणाले की प्रभाग क्रमांक 13च्या सत्ताधारी नगरसेवकांच्या दुर्लक्षामुळं गुजरगल्ली भागामध्ये रस्त्यांची कामं रखडली होती. नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागत होतं. या रस्त्याच्या कामासाठी खासदार सुजय विखे यांच्याकडे पाठपुरावा करून निधी मागितला.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 13मधील सर्व नगरसेवक, मतदार, कार्यकर्ते, नगर शहरातील भाजप शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. मी प्रभाग क्रमांक 13च्या सर्व मतदारांच्या, सर्व नगरसेवकांच्या वतीने नगर दक्षिणचे लाडके खासदार माननीय सुजयजी विखे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की आज या भागातील रस्त्याच्या मोठ्या समस्या खासदारांनी 20 लक्ष रुपये देऊन इथं सोडवलेले आहे. त्यामुळे मी नगर शहरातील आमच्या प्रभाग क्रमांक 13 आणि स्वामी विवेकानंद मित्रमंडळ यांच्या वतीने खासदार दादांचे पुन्हा अभिनंदन करतो.
यावेळी अभय देवचके, सागर नहार, श्याम जोशी, शेखर रामदासी, अभय कुलकर्णी, सतीश कटारिया, प्रकाश क्षीरसागर, गणेश मिसाळ, सतीश वैद्य, गोपाल सुवर्णपाटकी, पोपट रोकडे, राजू रेखी, श्रीकांत पुंडलिक, सुनील गोरे, शुभांगी मुळे, राधिका सुवर्णपाटकी, मेघा खोत, अनिता दळवी, सुजाता रामदासी, ऐश्वर्या रेखी आदी उपस्थित होते. वृत्तसंपादन विभाग, Ahmednagar, NTV news Marathi.